हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद, अष्टावक्र गीता, अध्याय अकरावा, श्लोक पहिला. अष्टावक्र उवाच. भावाभाव विकारश्च स्वभावावादी निश्चयी निर्विकारो गतक्लेशः सुखेन उपशाम्यति. अनुवाद. भाव आणि अभाव याची जाणीव ही आपल्या स्वभावावर अवलंबून असते. हे जो मनपूर्वक जाणतो तोच पुरुष निर्विकार व क्लेशरहित होऊन शांती प्राप्त करतो. विवेचन. विज्ञानाचा सारा प्रवास व शोध हा जड प्रकृतीशी संबंधित आहे. विज्ञान हे जड पदार्थांनाच अंतिम स्वरूप मानते. ह्या जड पदार्थांचे विश्लेषण करत व त्याचा अभ्यास करत मनुष्य विद्युत शक्तीपर्यंत पोहोचलेला. हे विद्युत शक्तीचेच चैतन्य विज्ञानाला माहीत आहे, कारण हे विद्युत पदार्थातून निर्माण होते व पदार्थालाच विज्ञान मूलतत्व मानते. परंतु अध्यात्म या पदार्थ व पदार्थजन्य विद्युत शक्तीच्या पलीकडच्या एका चैतन्याशी संबंधित आहे व अध्यात्माच्या दृष्टीने पदार्थ जसे जड आहेत तशीच विद्युत जड आहे, पण पदार्थ व विद्युत हे त्या पलीकडच्या सर्वश्रेष्ठ चैतन्याचीच रूपे आहेत. ही संपूर्ण सृष्टी ह्या शक्तीचाच पसारा आहे. तिचीच ही नाना अगणित असंख्य रूपे आहेत. या साऱ्या जगाचे सर्व व्यवहार कार्य त्या परमचैतन्यामुळेच होत असतात. ते परमचैतन्य आत्मा आहे, पण ते कर्ता नाही. ते निर्विकार व शुद्ध आहे, परंतु त्याचे अस्तित्व जरुरीचे आहे, कारण त्या चैतन्याच्या अभावात शिवसुद्धा शव म्हणजे प्रेत होते. मनुष्याचे जिवंतपण हरवून तो मृत होतो. सृष्टीत जिथे जिथे गती आहे, विकास आहे, प्रवास आहे, सातत्य आहे, ते सर्व या आत्म्याचेच चैतन्य स्वरूप आत्म्याचे प्रभावामुळे व अस्तित्वामुळे आहे. ज्याप्रमाणे चंद्राच्या आकाशातल्या केवळ अस्तित्वामुळेच समुद्रात भरती ओहोटीचे वादळ निर्माण होते, ज्या प्रकारे लोहचुंबक केवळ आपल्या उपस्थितीनेच लोखंडाला आपल्याकडे आकर्षित करतो, त्याचप्रमाणे केवळ आपल्या हजेरीने, उपस्थितीने चैतन्य सत्ता प्रकृतीला कार्य करण्यास साह्यभूत होते. त्या कार्याचा प्राण चैतन्य सत्ता असते, पण स्वतः चैतन्य मात्र अकर्ता आहे.
हा आत्मा नित्य आहे, चैतन्यमय आहे. आत्मा निर्विकार आहे व प्रकृती विका विकारशील आहे. अष्टावक्र स्वामी प्रतिपादन करतात की भाव व अभाव हे विकार सर्व या प्रकृतीमुळे निर्माण होतात, कारण प्रकृतीचा स्वभाव विकारशील आहे. अग्नीचा स्वभाव जाळणे आहे, पाण्याचा स्वभाव थंड करणे आहे, गुरुत्वाकर्षणाचा स्वभाव ओढणे आहे, विजेचा स्वभाव प्रकाश व चुंबकत्व आहे. याचप्रमाणे सर्व पदार्थ आपापल्या स्वभावानुसार कार्य करीत असतात. बी पासून विशाल वृक्ष तयार होण्याची क्रियासुद्धा प्रकृतीमुळेच निर्माण झाली आहे. संपूर्ण सृष्टीच्या कार्याचे संचलन प्रकृतीजन्य आहे. त्या परमचैतन्याच्या उपस्थितीमुळे सर्व होते. तो स्वतः काही करत नाही. ह्याचप्रमाणे ज्या व्यक्तीला आत्मज्ञान होते तो आपल्या प्रकृतीजन्य विकारापासून व कार्यापासून मुक्त होतो. चैतन्यरूपी आत्म्यालाच अंतिम सत्ता मानून निर्विकार व क्लेशरहित होऊन सुख व शांती प्राप्त करतो. आत्मज्ञानानंतरच अशी शांती प्राप्त होते. त्याच्या आधी केवळ तसे मानून समजून करून घेतल्याने होत नाही. समजुतीमुळे भ्रम किंवा अज्ञान दूर होत नाही. फक्त ज्ञानबोधामुळेच भ्रम दूर होतो. म्हणून त्यासाठी कोणतेही प्रयत्न किंवा परिश्रम करावे लागत नाही. अध्याय अकरावा, श्लोक दुसरा. ईश्वरः सर्व निर्माता नेहान्य इति निश्चयी अंतर्गलित सर्वाशः शांतः क्वापि न सज्जते. अनुवाद. सर्व सृष्टीचा निर्माता परमेश्वरच आहे, अन्य कोणी नाही. हे ज्याला उमजते तोच पुरुष शांत होतो. अशा पुरुषाच्या जड पदार्थाबद्दलच्या आशा अपेक्षा नाहीशा होतात. तो कशाच्याच मोहात अडकत नाही. विवेचन. आसक्तीचे खरे कारण जग नसून स्वतःची वासना आहे, तृष्णा आहे, काम आहे, काहीतरी मिळवण्याची हवे असल्याची इच्छा आहे. स्वतःचा स्वार्थ ही मोहाचे कारण आहे. आसक्तीसाठी दोन भिन्न बाबींची आवश्यकता असते. ज्याची आसक्ती आहे व ज्याला त्या पदार्थाची आसक्ती आहे, अशा दोन बाबी असाव्या लागतात.
हे शरीर, घर, पत्नी, मुले या सर्वांना आपण आपल्यापेक्षा वेगळे मानतो, त्यामुळे त्यांच्याबद्दल मोह निर्माण होतो. जर सर्व काही एकच असेल तर मोह कुणाचा व कुणाला होणार? म्हणून अष्टावक्र स्वामी सांगतात की या सृष्टीत मूलतः भिन्नता, वेगळेपण अस्तित्वातच नाही. एकच चैतन्य सत्ता वेगवेगळ्या रूपात, वेगवेगळ्या स्वरूपात प्रकट झाली आहे. म्हणून संपूर्ण सृष्टी ही चैतन्यच आहे. संपूर्ण सृष्टी एकाच ईश्वराचे रूप आहे.
काही.
आविष्कार व विस्तार आहे. म्हणून सर्व काही घडविणारा ईश्वरच आहे, दुसरा कुणी नाही. परंतु ज्याला या एक तत्वाचे ज्ञान झाले आहे त्यालाच आत्मज्ञान होऊन तो भ्रामक कलाहातून मुक्त होतो व शांती प्राप्त करतो. जेव्हा संपूर्ण सृष्टीतल्या एक तत्वाचा बोध होतो तेव्हा त्याच्या सर्व आशा, आकांक्षा, अपेक्षा मुळातूनच नाहीशा होतात. मग तो कशाच्या मोहात अडकत नाही. ईशावास्य उपनिषदात सांगितले आहे की या जगात जे काही आहे ते ईश्वराचेच आहे. हे जाणून त्याबद्दलच्या वासनेचा त्याग करून त्याचा उपयोग करून घे. जो ईश्वर सत्ता जाणतो त्याला हेही कळून येते की सर्व काही ईश्वराचे आहे. जे प्राप्त झाले ते ईश्वराचे आहे, जे गमावले ते सुद्धा ईश्वराचेच आहे. मग त्याचा सहजपणे त्याग करता येतो. द्वंद्व भावना नाहीशी होते, द्वैतभाव नाहीसा होतो, अशांतीचा विलय होतो, आशा नष्ट होतात. जे प्राप्त झाले आहे, जे जसे घडले आहे त्यातच व्यक्ती समाधान मानण्यास शिकते. मग आसक्तीचे कारण उरत नाही. अशा व्यक्तीला परमशांती प्राप्त होते. अध्याय अकरावा, श्लोक तिसरा. आपदः संपदः काले दैवादैवेति निश्चयी तृप्तः स्वस्तींद्रियो नित्यम न वांछिती न शोचती. अनुवाद: विपत्ती किंवा संपत्ती दैवयोगामुळेच उचित समयी प्राप्त होते. हे जाणणारा पुरुष सदैव संतुष्ट, शांत असतो व तो कोणत्याही गोष्टीची आशा बाळगत नाही किंवा कशाबद्दलही शोक करत नाही. विवेचन.
भारतीय धर्मशास्त्राचे हे आग्रही प्रतिपादन आहे की सर्व काही योग्य वेळीच घडते, वेळ आल्याशिवाय काही घडत नाही. माली शिंचे सौ घडा ऋतू आये फल होय. म्हणजे माळ्याने शंभर घडी पाणी टाकून सुद्धा फळ येत नाही, पण ऋतू आला तर लगेच झाडाला फळ येतात. म्हणून गीतेत देखील सांगितले आहे की तुझा अधिकार फक्त कर्मावर आहे, फलप्राप्तीवर नाही. फलप्राप्ती तर ईश्वराच्या मर्जीवर आहे. जे भाग्यात लिहिलेले असेल तसे होईल. भारतीय धर्माचा हा महत्त्वाचा दृष्टिकोन आहे. यामुळे हा दृष्टिकोन स्वीकारणाऱ्या भारतीय माणसाच्या जीवनात ताणतणाव नसतात, अशांती नसते. भौतिक सुख समृद्धीचा अभाव असला तरी तो प्रसन्न असतो, आनंदी असतो, हसतमुखाने कार्य करतो. पश्चिमी राष्ट्रातील माणूस वेगवेगळ्या योग्य वेळेच्या आधीच फलप्राप्ती व्हावी म्हणून धडपड करतो. सर्व काही आपल्याच मर्जीनुसार व्हावे अशी इच्छा बाळगतो, पण तसे घडत नाही. मशीनमध्ये हे शक्य आहे, पण मनुष्याच्या भाग्यात ते शक्य नाही. म्हणून भौतिक सुख सुविधांनी अतिसंपन्न असून सुद्धा पश्चिमी राष्ट्रातील समाजजीवन तणावग्रस्त आहे व मानसिक संतुलन हरवलेल्याची संख्या वाढती आहे. आत्मिक शांती नष्ट झाली आहे. याचे कारण हेच आहे की सृष्टीच्या मूलभूत नियमाबद्दल ते अज्ञानी आहेत. त्यांचे सर्व लक्ष भौतिक नियमाची माहिती मिळवण्यावर केंद्रित झाले आहे. त्यामुळे पश्चिमी राष्ट्रांची वैज्ञानिक प्रगती तर खूप झाली, पण आध्यात्मिक ज्ञानापासून ते वंचित झाले व त्याचा दुष्परिणाम त्यांना भोगावा लागत आहे. सर्व काही योग्य वेळ आल्यावरच घडते. आधीच केल्याने फळ मिळत नाही. योग्य वेळी झाडांना बहर येतो, योग्य वेळीच फळे लागतात. नऊ महिन्यानंतरच मुलाचा जन्म होतो. चौदा पंधरा वर्षानंतरच कामभावना निर्माण होते. योग्य वेळीच धान्य परिपक्व होऊन पिके कापणीस योग्य होतात. सृष्टीतले प्रत्येक कार्य हे नियत वेळेलाच होत असते. त्या नियत वेळेच्या आधी ते काम मनुष्य करू शकत नाही, तो फक्त वाट पाहू शकतो. याप्रमाणे सर्व कार्य दैवयोगाने होतात. जेव्हा परिस्थिती अनुकूल असते तेव्हा सर्व कामे होऊ लागतात. ईश्वर स्वतः करता नाही व क्रम मोडून फळ देईल असा दयाळू सुद्धा नाही.
ईश्वराची सर्व कामे प्रकृतीच्या सहाय्याने होतात व प्रकृतीचे स्वतःचे नियम असतात. प्रकृती कुणावर दया करण्यासाठी आपले नियम बदलत नाही किंवा कुणावर नाराज होऊन त्याला शिक्षा देत नाही. मनुष्याच्या चांगल्या वाईट कामाची जबाबदारी ईश्वरावर नसते. ईश्वर ती कामे करण्यास सांगत नाही व प्रेरणाही देत नाही. तुमच्या चांगल्या वाईट कामाचा हिशोबही ईश्वर ठेवत नाही आणि त्यांची चांगली वाईट फळे तो देत नाही. ही सर्व कामे प्रकृती करते. प्रकृतीमध्ये सर्व पदार्थांचे बीज सूक्ष्म रूपात स्थित आहे, परंतु योग्य समय आल्यावरच ते प्रकट होतात. ज्या काळात त्यांना फुलण्याचा, उमलण्याचा ऋतू येतो तेव्हा ते आपोआप प्रकट होतात. केवळ एका बीमध्ये झाडाचे रूप लपलेले असते, पण योग्य भूमी, खते, पाणी प्राप्त झाल्यावरच त्या बीजाचे वृक्षात रूपांतर होते. केवळ बीज असणे पुरेसे नसते, त्याला फुलण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण व्हावी लागते. यालाच दैवयोग म्हणतात. मनुष्य आपल्या कर्माची फळे भोगतो, हाच ईश्वराचा न्याय आहे. यास्तव अष्टावक्र स्वामी सांगतात की विपत्ती किंवा संपत्ती दैवयोगानेच प्राप्त होते. ज्या ज्ञानी पुरुषाला हे सत्य उमजते तो सदैव संतुष्ट, समाधानी व शांत राहतो. न कोणत्याही गोष्टीच्या प्राप्तीसाठी दुःखी होत नाही व कोणतीही गोष्ट नष्ट झाली तरी त्याबद्दल दुःख करत नाही. स्वस्थ व शांत बुद्धीचे लक्षण हेच आहे की अशी व्यक्ती मानसिक तणावापासून मुक्त असते. याउलट अज्ञानी आपल्या कर्माचे फळ उचित वेळेच्या आधीच प्राप्त व्हावे म्हणून इच्छा बाळगतो व तसे न झाल्यामुळे मानसिक ताणतणावाखाली जगतो व त्याच्यात मानसिक रुग्णता निर्माण होते. ओम शांती शांती शांती.